नमस्कार मंडळी, उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे आणि पचनास मदत करणारे पेय म्हणजे कैरीचे पन्हे. चला तर मग अशा प्रकारे कैरीचे पन्हे बनवून ठेवायचे आणि अगदी एका मिनिटात कैरीचे पन्हे तयार करायचे. ह्यातील नैसर्गिक घटकांमुळे कैरीचे पन्हे पौष्टिकही असते, तसेच घराघरात आवर्जून हे पिले जाते. त्यामुळं चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण कैरीचे पन्हे कसे बनवायचे ते पाहूयात. इथे मी 3 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या आहेत ह्या आपण शिजवून घेणार आहोत. छोटासा कुकर आहे, त्यामध्ये ह्या 3 कैऱ्या घालायच्या. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. म्हणजे कैरी आहे ती छान अशी शिजली जाते, तिला छान अशी वाफ येते. आता मी 2 शिट्ट्या देऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत. छान कैरी आहे ती छान शिजलेली आहे. हे बघा, आणि कैरी शिजवण्यासाठी जे पाणी आपण घातलं होतं ते सुद्धा पाणी आपण वापरायचं आहे. तुम्ही पाहू शकता कैरी छान शिजलेली आहे. त्याचा सगळा गर आहे तो अशा प्रकारे आपण चमच्याच्या मदतीने काढून घेणार आहोत. हे बघा, आणि ही कोय आहे ती आपण घ्यायची नाहीये, पण बाकीचा सगळा जो गर आहे तो अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे तिन्ही कैऱ्यांचा गर मी काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा गर आहे आपण मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला गुळाचा अंदाज येतो. आता इथे 1 वाटी कैरीचा गर झालेला आहे, त्यासाठी 2 वाटी गूळ वापरलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता एका पॅनमध्ये 2 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि शिजवण्यासाठी जे पाणी वापरलं होतं ते सुद्धा घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पाव वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आणि 1 वाटी जो गर होता आपण काढून घेतलेला तो घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस ऑन करायचा आहे. हे बघा, आणि अगदी 3 ते 4 मिनिटं गूळ विरघळेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. जेणेकरून काय होतं ना की आपलं जे पन्हं आहे ते जास्त दिवस टिकलं जातं आणि चवीला सुद्धा खूप छान असं लागतं. त्यामुळे ही स्टेप नक्की फॉलो करा. हे बघा, 3 ते 4 मिनिटांनंतर हलकासा गूळ विरघळायला लागलेला आहे, जवळजवळ विरघळला आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि गूळसुद्धा छान विरघळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मस्त अगदी दाटसर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा, छानच व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सर्व साहित्य आणि मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर घालायची आहे, त्यामुळे चव आणखीन छान वाढते आणि थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून आता हे मिश्रण मी थंड करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण मिश्रण आहे ते छान दाटसर झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित हे सर्व मिश्रण आहे ते चाळवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चाळणी नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण अशा प्रकारे जर चाळवून घेतलात ना तर पन्हं आणखीन छान असं लागतं. हे बघा, चमच्याच्या मदतीने आता आपण सर्व हे मिश्रण आहे ते गाळून घेणार आहोत. हे बघा, अगदी 2-3 मिनिटं लागतात, काही वेळ लागत नाही. आणि एकदा अशा प्रकारे जर तुम्ही पन्ह्याचा पल्प बनवून ठेवलात ना, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचा एका डब्यामध्ये भरून, आणि पटकन कोणी पाहुणे आले तर एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये 2 ते 3 चमचा हा पन्ह्याचा गर घालायचा आणि थंडगार माठातलं पाणी घालायचं. मस्तपैकी आपलं पन्हं तयार होतं आणि पिणारासुद्धा इतका खुश होतो. हे बघा, व्यवस्थित सगळं मिश्रण हे मी गाळून घेतलेलं आहे. हे बघा, सर्व जो पल्प आहे तो छान असा गाळून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व जो गर आहे तो आपण काढून घेऊयात. आता हा गर आहे तो छानपैकी चाळवून घेतलेला आहे. संपूर्ण गर आपण गाळून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पन्ह्याचं मिश्रण बनवून ठेवलं तर अगदी 2 मिनिटात आपलं पन्हं तयार होतं. त्यामुळं ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं पन्ह्याचं सरबत बनवण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. काहीच करायचं नाही, एका डब्यामध्ये भरून किंवा एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा कधीही लागेल तेव्हा 2 चमचे थंडगार पाण्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. मस्तपैकी आपलं पन्हं तयार होतं. हे बघा, अशा प्रकारे काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत कोणत्याही बरणीत भरायचं आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि हवं तेव्हा पन्हं बनवायला घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. शरीराला मनाला थंडावा देणारी रेसिपी आहे आणि उष्माघात यामुळे टाळला जातो आणि नैसर्गिकरित्या बनवलेलं सरबत आहे, त्यामुळे शरीराला नक्कीच हेल्दी आहे, पौष्टिक आहे. फक्त ग्लासामध्ये 2 चमचे घालायचं, वरून थंडगार माठातलं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि प्यायला घ्यायचं. मस्तपैकी आपलं कैरीचं आंब्याचं पन्हं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच रोजच्या साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.